रस्ते मोकळे करून देणं गरजेचं आहे, मात्र ते होताना दिसत नाही आणि त्यामुळे आपल्यासारख्या सर्वसामान्य नागरिकांना आज रस्त्यावर उतरण्याची वेळ आलेली आहे. प्रत्येक वेळी या ठिकाणी रस्त्यांवर ज्यावेळेस फेरीवाले मारहाण करतात त्यावेळेस फक्त काहीतरी थोडीशी कारवाई होते आणि या फेरीवाल्यांना पुन्हा सोडून दिलं जातं. हे फेरीवाल्यांवर 1200-1500 रुपयाची पेनल्टी मारली जाते आणि त्यांना सोडून दिलं जातं आणि पुन्हा बस्तान मांडण्यासाठी हे फेरीवाले या रस्त्यांवर येतात आणि इथल्या नागरिकांना अतिशय त्रासाचं जो रस्ता आहे तो निर्माण करतात. अतिशय त्रास या ठिकाणी फेरीवाल्यांमुळे या नागरिकांना होत आहे. आज हा निषेध याचसाठी आहे की आज अतिशय संविधानिक मार्गाने आम्ही या ठिकाणी उभे आहोत. कोणताही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण न करता आम्ही रस्त्याच्या एका बाजूला उभं राहून याचा निषेध करत आहोत. मात्र पुढचं आंदोलन हे शांततेत होणार नाही. पुढचं आंदोलन जे होईल आणि त्यामुळे जर कायदा सुव्यवस्थाची प्रश्न निर्माण झाला तर त्याला सर्वस्वी मुंबई पोलीस, त्याचबरोबर मुंबई महानगरपालिका आणि तत्सम जे अधिकारी आहेत ते सगळे या सगळ्यासाठी जबाबदार राहतील. कारण रस्ता हा आमच्या हक्काचा आहे, तो फेरीवाल्यांच्या बापाचा नाही, हे त्यांनी समजून घेणं गरजेचं आहे. म्हणून आज याच फेरीवाले ज्या ठिकाणी बसतात, आज जर आपण बघितलं तर कोतलेंमध्ये एकही फेरीवाला बसलेला नाही, ही स्थिती आहे. पूर्ण रस्ता पूर्णपणे मोकळा आहे. मग ही स्थिती तुम्ही सर्वसामान्य नागरिकांना रेग्युलर चालण्यासाठी का करत नाही? डाव्या बाजूला बघितला तर या ठिकाणी मेट्रोची शिडी आहे. या ठिकाणावरून लोक थेट खाली येतात, चालत येतात, मात्र पुढे त्यांना येण्या जाण्यासाठी रस्ता राहिलेला नाही. अशी स्थिती आपल्याला दररोज पाहायला मिळते. रविवार असो, गुरुवार असो किंवा कोणताही दिवस असो, अतिशय वाईट स्थिती या रस्त्यांची झालेली आहे. अक्षरशः फेरीवाल्यांनी या ठिकाणी थैमान मांडलेलं आहे आणि यांच्या दादागिरीला आता पोलीसही रोखू शकत नाही की काय, अशी शक्यता या ठिकाणी निर्माण झालेली आहे. कारण वारंवार पोलिसांना वारंवार पत्रव्यवहार केलेला आहे, वारंवार दररोज शेकडोच्या संख्येने मेसेज जे आहेत ते पोलिसांना जात आहेत, पालिकेला जात आहेत, मात्र कोणत्याही उपाययोजना होत नाहीत. मग अशा स्थितीमध्ये सरकार नेमकं करतंय काय, प्रशासन नेमकं करतंय काय, असा प्रश्न आमच्यासारख्या सर्वसामान्य घाटकोपरवासियांना पडलेला आहे. या सगळ्या स्थितीमध्ये आमचं एवढंच म्हणणं आहे, आम्ही कायद्याच्या मार्गाने अशा प्रकारे हा निषेध करत आहोत. कायद्याच्या मार्गाने ज्या काही गोष्टी आहेत त्याचीच मागणी करत आहोत आणि कायदा जर पाळला जात नसेल तर कोणत्याही लोकप्रतिनिधी जरी आमच्या पाठीशी उभे राहिलेले नाही तरी घाटकोपरवासी आमच्या बरोबर आहेत आणि या कायद्याचं पालन व्हावं, फुटपाथ आम्हाला चालण्यासाठी मोकळे व्हावेत आणि या फेरीवाल्यांची गुंडागिर्दी पूर्णपणे संपवण्यात यावी अशी आमची मागणी आहे. घाटकोपरचा MG road असेल, फोर्थ लेन असेल, श्रद्धानंद रोड असेल, हिराचंद देसाई मार्ग असेल, या सगळ्या रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात फेरीवाल्यांनी आपली मक्तेदारी जी काही निर्माण केलेली आहे ती तोडणं गरजेचं आहे. माझं सर्व नागरिकांना देखील या ठिकाणी सांगणं आहे तुम्हाला शक्य आहे तेवढ्या कंप्लेंट या ठिकाणी पोलिसांकडे करा, तुम्हाला शक्य आहे तेवढ्या कंप्लेंट महानगरपालिकेकडे करा. आणि या संदर्भात आम्ही जी PIL पुढच्या 2 दिवसामध्ये दाखल करतो, या PIL मध्ये आपण देखील पार्टी व्हा अशी देखील आपल्या सगळ्यांना आमची मागणी आहे. रिट पिटिशनची 2 दिवसामध्ये पुन्हा तारीख आहे, त्यावेळेस पुन्हा प्रशासनावर कोर्ट ताशेरे ओढेल. मात्र तोपर्यंत आम्ही गेल्या काही दिवसांमध्ये आम्ही शांत होतो, कारण आमच्या रिट पिटिशन जी आहे ती कोर्टात होती. मात्र त्याच दरम्यान पुन्हा एकदा इथल्या 2 मराठी पोरांना जर फेरीवाले मारहाण करत असतील तर मात्र आमच्यासमोर पुन्हा एकदा हा प्रश्न निर्माण होतो की या काळामध्ये ज्यावेळेस आम्हाला पोलीस सांगतात की आत्ता सध्या आम्ही इलेक्शनच्या ड्युटीवर आहोत, आता सध्या आम्हाला याची ड्युटी लागली, त्याची ड्युटी लागलेली आहे, या दरम्यान जर काही झालं, याच खोतलेंमध्ये सागर हिवरकरला 2 फेरीवाल्यांनी स्टॅबिंग केला, 5 ते 6 वार केले. त्या पोराचं काय, त्या पोराला हे फेरीवाले ओळखत देखील नव्हते आणि त्या मुलाला नशेमध्ये आहोत म्हणून मारलं गेलं. आणि त्यावेळेस काय झालं, त्या 2 फेरीवाल्यांना फक्त पोलिसांनी ताब्यात घेतलं, मात्र पुढच्या दिवशी दुसऱ्या दिवशी त्या फेरीवाल्याचा धंदा दुसरा कोणतरी येऊन त्याच ठिकाणी लावतो. ही अतिशय शर्मेची बाब आहे. तो मुलगा स्वतःचा जीव वाचला, त्याचा जीव वाचवण्यामध्ये आपल्या सगळ्याच घाटकोपरवासियांनी जी काय मदत केली त्याबद्दल देखील आपण सगळ्यांनी आभार मानलंच पाहिजे. पण त्या मुलाचा जीव वाचला, उद्या तुमची सगळ्यांची पाळी असेल, आपल्यापैकी कोणाची तरी पाळी असेल आणि पुन्हा एकदा हे सांगितलं जाईल की आम्ही नशेत होतो, आम्हाला माहीत नाही आम्ही त्याला का मारलं म्हणून. अशा प्रकारची वक्तव्य ज्यावेळेस होतात त्यावेळेस अतिशय संताप येतो. आणि त्यामुळे आमचा सगळ्यांना एकच सांगणं आहे की आम्ही आमची लढाई कायद्याची आहे, आम्ही कायद्याने आमचा हक्क मागत आहोत. फुटपाथ, रस्ते हे आमचे कायद्याचे हक्काचे आहेत आणि ते आम्ही मागत आहोत, त्यामुळे ते आम्हाला मिळायला पाहिजेत. आज हा निषेध अतिशय छोट्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी करतो आहोत, कारण पोलिसांनी आवाहन केलेलं आहे आम्हाला की कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये. आमचं देखील तेच म्हणणं आहे की जर हे फेरीवाले नसतील तर तुम्हाला स्वतःला अनेक अधिकारी सांगतात की ज्यावेळेस घाटकोपर स्टेशनवरून फेरीवाले कमी झाले तर मोठ्या प्रमाणात क्राईम कमी झाला. याचा अर्थ असा होतो, एकतर या फेरीवाल्यांमुळे क्राईम होतो किंवा हे फेरीवाले क्राईम करतायत. आणि मग जर अशी स्थिती असेल तर नेमकं पोलिसांनी देखील याकडे लक्ष देणे गरजेचं आहे की आज घडीला तुम्ही खोतलेन ज्या पद्धतीने रिकामा ठेवलंय, आज या ठिकाणी निषेध आंदोलन होईल, काय होईल आम्ही काही सांगितलेलं नव्हतं की काय या ठिकाणी आम्ही करणार आहोत. आम्ही फक्त इथे येऊन प्रशासनाच्या नजरेस आणणार होतो, परत मात्र इथे येऊन निषेध करणं देखील आज गरजेचं होतं. ज्यावेळेस आपल्या मराठी पोरांना या ठिकाणी मारहाण होते त्यावेळेस आपल्या सगळ्यांना या ठिकाणी येणं गरजेचं असतं, कारण अशा प्रकारची मारहाण आम्ही कदापि सहन केली जाणार नाही, आम्ही सहन करणार नाही. त्यामुळे आमचं असं म्हणणं आहे मुंबई पोलिसांना, माननीय दोन्ही आयुक्त, माननीय पोलीस आयुक्त असतील, माननीय म्युनिसिपल कमिशनर गगराणी साहेब असतील, की ज्या पद्धतीने तुमच्या अधिकाऱ्यांनी माननीय पालकमंत्री मंगलप्रभातजी लोढा यांच्या पत्राला केराची टोपली दाखवली, ज्यावेळेस मंगलप्रभात लोढांनी तुम्हाला या ठिकाणी कडक कारवाईचे आदेश दिले, ते पत्र तुम्ही ज्या पद्धतीने केराच्या टोपलीत टाकवलं आणि मंगलप्रभात लोढांसारख्या मंत्र्यांना देखील तुम्ही त्यांच्या पत्राला देखील केराची टोपली राखू शकता. त्यामुळे सर्वसामान्यांबद्दल तुमची काय भावना आहे हे आम्हाला सर्व स्पष्ट आहे. मात्र लढाई ही मैदानात जर करायची असेल तर आम्हाला कदाचित मैदानात उतरावं लागेल आणि आम्हाला कोणताही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करायचा नाही. त्यामुळे आपण स्वतः या इथून पुढे आजपासून.